खासदार?
मी जे जनता ठरेल ते मी होणार. आता मी काय ठरलेला नाही आहे. आता मला तो फक्त लोकांना हे आईना दाखवायचा आहे की ज्या लोकांना तुम्ही निवडून देता आणि आता जे जिल्हा परिषद, पंचायत समिती, जसं धनंजय मुंडेंनी काल सांगितलं की स्थानिक निवडणूक आहे, ते आता पेरणीची वेळ आहे. आपला मराठवाडा, आपला महाराष्ट्र पूर्ण शेतकरी लोकांवर चालणारा आहे. तरी पण शेतकरी सशक्त नाही आहे. तो आता जे राजकीय पेरणीची वेळ आहे आणि तुम्ही जसं सांगितलं ना की तुम्ही सभानंतरही करुणा मुंडेला कशा जागा येते, क्योंकि आपल्याला हा जागवायचा आहे ना, लोकांना जागवायचा. आता पेरणीची वेळ आहे. आपल्याला कीडे, पाणी किती टाकायचं आहे, किती नाही टाकायचं आहे, कोणसा पेस्टिसाइड टाकायचा आपले खेतवरती, ते आपल्याला कळलं पाहिजे आणि ते वेळोवेळी केले तो त्यांची जे शेती आहे ते पूर्ण संपवणार.
सभा झाल्यानंतर करुणा मुंडे बोलतात. अशा कुठल्या गोष्टी आहेत की ज्या अजूनही तुम्ही दाबून ठेवलेल्या आहेत, ज्या तुम्हाला अजून बोलायच्या, त्यातली एखादी गोष्ट आहे की अजून ती तुम्हाला बाहेर काढायची?
खूप काही आहे.
एखादं?
खूप काही आहे. आता मी बोलणार नाही, क्योंकि ते क्या ते हेडलाईन होत आहे आणि ते जे सगळं जे आहे ते पाठीमागे राहत आहे.
नाही, पाठवायला तुम्ही बोलले की माझ्याकडे भरपूर काय मी तुम्हाला देतो. त्याच्यातलं काही आहे का?
हेच सगळे जे माझे आहे, माझी बहिणीचा मुद्दा हे सगळे सगळे पुरावे आहे ना. आणखीन खूप काही, जसे भाऊनी सांगितलं, स्वतःच्या समाजावर कसे जमीन लोकांची हिसकावून घेतली, गरीब लोक एक एक एकर. आता माझ्याकडे हे सगळे जे आहे ना, हे लोकांचे पेपर आहे. हे सगळे जे आहे लोकांचे पेपर आहे. काल माझ्याकडे आले, मुंडे होता एक आणि एक कोणतो होता, त्यांची जमीन खाल्ली आहे असे जमीन. आणि परसो 2 दिवस अगोदर मी एक फेसबुक लाईव्ह केला होता. त्याच्यामध्ये एक बुजुर्ग व्यक्ती आहे, जरी बघितलं असेल तुम्ही, एक बुजुर्ग व्यक्ती आहे, त्यांचं नाव मला विसरून गेली मी. आणि त्यांनी काय सांगितलं, माझी जमीन खाल्ली धनंजय मुंडेच्या लोकांनी, जे नगर अध्यक्ष होता तिकडे. हे व्हिडिओ आहे त्यांच्या. हे बाबा ह्यांनी ह्यांची जमीन खाल्ली आहे, है ना. राष्ट्रवादीच्या नगर अध्यक्ष परळीच्या, त्यांनी जमीन खाल्ली आहे. वाल्मिक कराडचा सपोर्ट होता आणि जमीन खाल्ल्यानंतर त्यांची 20 वर्षाची मुलगीने आत्महत्या केली. मुलगा शराब पिऊन असं बेजार झाला, कसं तरी करून शराबमधून काढलं हे बाबांनी. मतलब ह्यांना ज्या वेळे माझ्यासमोर.